जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनल. नवनवीन व निर्भीड बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा व इतर मित्रांना शेअर करा. शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी जीवाचे रान करावे. लोकसभेवर निवडून गेलेले खासदार गेल्या 4.5 वर्षात भागात फिरकले नाहीत. निवडणूक आली की त्यांना भागातील जनतेची आठवण होते, मात्र येथील स्वाभिमानी जनता त्यांचा डाव उधळून लावेल, असा टोला आमदार चंद्रदीप नरके यांनी विद्यमान खासदार धनंजय महाडिक यांचे नाव न घेता लगावला. पन्हाळा तालुक्यातील मानवडपैकी दाभोळकरवाडी येथील 12.5 लाख रुपये खर्चाच्या सामाजिक सभागृहाच्या उद्घाटनप्रसंगी आमदार नरके बोलत होते. आमदार नरके म्हणाले, लोकांच्या सुखदुःखात सामील होणारा, लोकांना वेळ देणारा लोकप्रतिनिधी पाहिजे. आपल्या आमदारकीच्या काळात मतदारसंघाचा विकास कामांनी चेहरामोहरा बदलला आहे. जनता व आपली नाळ घट्ट आहे. मतदारसंघातील जनता स्वाभिमानी आहे. त्यामुळे विरोधी उमेदवारांनी कितीही प्रलोभने जेवणावळी घातल्या तरी त्यांचा डाव या लोकसभेच्या आखाड्यात उधळून लावल्याशिवाय गप्प बसणार नाही. यावेळी युवा नेते प्रकाश दाभोळकर यांनी दाभोळकरवाडीत सामाजिक सभागृह बांधण्यासाठी आमदार नरकेंकडे पाठपुरावा केल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे कौतुक करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग खापणे, बापूसो गुरव, अंकुश लटके, तुकाराम दाभोळकर, दिलीप दाभोळकर, किसन दाभोळकर, प्रकाश लटके, ग्रामपंचायत सदस्या संगीता किशन दाभोळकर, रामचंद्र लटके, सुनील खेडेकर, राजाराम दाभोळकर, शंकर गुरव, मारुती दाभोळकर, भागोजी दाभोळकर, दगडू लटके, जयराम खापणे, श्रीपती पवार, संदीप खापणे, पांडुरंग दाभोळकर, तुकाराम खेडेकर, विश्वास गुरव, ग्रामसेवक दीपक इंगवले, ग्रामपंचायत सदस्य संतोष कांबळे, संदीप गुरव, माजी उपसरपंच छायानंदा खापणे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पावसाळ्यात चालता येत नाही. होय. मेन म्हणजे शाळेचा प्रॉब्लेम. देवाचं काय कधीतरी मंगळवारी.
जांभळी कासारी खोरा न्यूजसाठी मानवडहून राम कर्ले.
चाललंय.